अजय सकटे, अनुष्का विभूते ठरले श्री अरविंदराव मराठे आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचे विजेते. miraj प्रतिनिधी. येथील कन्या महाविद्यालयात दि न्यू miraj एज्युकेशन सोसायटीचे आधारस्तंभ sangli miraj परिसरातील ज्येष्ठ उद्योजक व संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य अरविंदरावजी मराठे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील पदवी व पदव्युत्तर तसेच कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेत उत्तम प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत पदवी पदव्युत्तर गटातून अजय दिलीप सकटे, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर, संकेत कृष्णात पाटील, शिवराज कॉलेज, गडहिंग्लज, शिवम संजय माळकर, इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट, sangli, Pragya Shrikant Malkar, Mathubai Garware कन्या महाविद्यालय, sangli यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षिसे मिळविली. तर कनिष्ठ गटातून अनुष्का संतोषकुमार विभूते, हुतात्मा किसन अहिर विद्यालय व ज्युनी कॉलेज, वाळवा यांनी प्रथम, श्रावणी वैभव संकपाळ, वसंतदादा पाटील महाविद्यालय, तासगाव यांनी द्वितीय, ऋतुजा सतीश पोवार, DKTE Ichalkaranji यांनी तृतीय आणि सृष्टी श्रीशैल गौराजे, कन्या महाविद्यालय, miraj यांनी उत्तेजनार्थ बक्षीस पटकावले. यंदा स्पर्धेचे 13वे वर्षे होते. या स्पर्धेत कनिष्ठ विभागातून 37 तर पदवी व पदव्युत्तर गटातून 53 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. चे उद्घाटन सौ कविता मगदूम यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ शैला गोखले होत्या. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय वरिष्ठ विभागाचे वक्तृत्व स्पर्धा विभाग प्रमुख डॉक्टर गंगाधर चव्हाण यांनी करून दिला. आपल्या मनोगतात बोलताना कविता मगदूम यांनी वक्तृत्व हे स्पष्ट आणि अभिव्यक्त भाषणाचे कौशल्य असून या मिळालेल्या व्यासपीठाचा उपयोग करून यशप्राप्ती करण्याचा कानमंत्र दिला. अध्यक्षीय मनोगतात शैला गोखले यांनी वक्तृत्व ही कला असून ती जोपासावी. या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांचा वाढता प्रतिसाद व उत्साह हेच या स्पर्धेचे यश असल्याचे प्रतिपादन केले. यावेळी संस्थेचे सचिव राजू झाडबुके, उपप्राचार्य डॉक्टर सुनीता माळी, पर्यवेक्षिका प्राध्यापक नलिनी प्रज्ञासूर्य, कनिष्ठ विभागाचे स्पर्धा विभाग प्रमुख प्राध्यापक पांडुरंग तपासे आदी उपस्थित होते. आभार प्राध्यापक कल्याणी कुलकर्णी यांनी मानले. सूत्रसंचालन प्राध्यापक मीनाक्षी देवमाने यांनी केले. दिवसभर चाललेल्या या स्पर्धेमध्ये पदवी व पदव्युत्तर विभागातील स्पर्धकांसाठी जीवन हे सुंदर आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता, राहील का मानवाची सत्ता, समाज माध्यमांच्या विळख्यात आजची तरुणाई, आत्मनिर्भर भारत, आरक्षण, वास्तव आणि गरज हे विषय देण्यात आले होते. तर कनिष्ठ विभागासाठी सृजनशीलता लोप पावत आहे का, राजकीय युवकांचा सहभाग, पाणी पेटते आहे, बदलत्या जागतिक अर्थव्यवस्थेत भारताचे स्थान, रील्स स्वैराचाराला आमंत्रण देत आहे का, असे विषय देण्यात आले होते. स्पर्धेचे परीक्षण मुबारक उमराणी, अश्विनी कुलकर्णी, प. भोसले, सुलभा तांबडे, रविराज तांबे या तज्ज्ञ परीक्षकांनी केले. सचिव राजू झाडबुके यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. स्पर्धकांनी यावेळी मोफत प्रवेश, पोटभर जेवण व सांकेतिक क्रमांकावरून वस्तुनिष्ठ स्पर्धा घेण्याची पद्धत याबाबत मनोगतातून समाधान व्यक्त केले. स्पर्धकांनी शब्दफेक, देहबोली, आत्मविश्वास, सृजनशीलता, नवनिर्मिती हे पैलू आत्मसात करून वक्तृत्व कौशल्य समृद्ध करण्याचा सल्ला परीक्षक अश्विनी कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतातून दिला. या स्पर्धेचे संयोजन उपप्राचार्या डॉक्टर सुनीता माळी, पर्यवेक्षिका प्राध्यापक नलिनी प्रज्ञासूर्य, डॉक्टर गंगाधर चव्हाण, प्राध्यापक पांडुरंग तपासे, प्राध्यापक रमेश कट्टीमणी, प्राध्यापक विनायक वनमोरे, प्राध्यापक विद्या पाटील, प्राध्यापक किरण कदम, प्राध्यापक भानुदास पवार, प्राध्यापक मीनाक्षी देवमाने, प्राध्यापक कल्याणी कुलकर्णी, प्राध्यापक प्रमिला पाटील, प्राध्यापक तुषार पाटील, डॉक्टर शबाना हळंगळी, डॉक्टर विनायक पवार, श्री भारत माळी यांनी केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, प्रशासकीय कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
आहे. त्याचबरोबर आजची तरुणाई या समाज माध्यमांच्या विख्यामध्ये अडकली आहे का आणि या मायाजालातून बाहेर पडणं किती गरजेचं आहे हे समजावून सांगणं मला अत्यंत गरजेचं वाटतं. पहिला प्रश्न उपस्थित होतो, समाज माध्यमे म्हणजे नेमकं काय हो? तर ज्या माध्यमाच्या द्वारे समाजामध्ये आपले विचार आणि काही गोष्टी असतील, संदेश असतील ते प्रसारित करणे म्हणजे समाज माध्यमे. आणि ते प्रसारित करत असताना कोणकोणती माध्यमे वापरली जातात तर mobile, TV, WhatsApp, Facebook, Twitter इत्यादी माध्यमे म्हणजे समाज माध्यमांचे प्रकार आहेत. आता तिसरा प्रश्न उपस्थित होतो, समाज माध्यमांच्या विख्यामध्ये आपली आजची तरुणाई गुरफटून गेली आहे का? तर इथे जमलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं उत्तर हे होकारार्थीच असेल आणि होकारार्थीच असलं पाहिजे, कारण आजच्या या समाज माध्यमांमध्ये आपली तरुणाई इतकी गुरफटून गेली आहे की त्यांना मित्र, परिवार, नातेवाईक यांचा संपूर्णपणे विसर पडलेला आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे, त्यातून निघणाऱ्या हाय रेडिएशनमुळे आपल्या शरीराची चाळण झाल्याशिवाय राहणार नाही हे प्रत्येक मोबाईल वापरकर्त्याने लक्षात ठेवायला हवं. या मोबाईलने आपल्या मेंदू व मस्तिष्कावर इतका ताबा मिळवला आहे की त्याला आपल्या समोरील माणूस देखील अंधुक दिसू लागला आहे. समाज माध्यमांच्या विख्यात आजची तरुणाई हा विषय म्हटलं की आपल्या मनात पहिला निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकतेची भावना निर्माण होते. परंतु ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे या विषयाच्या देखील दोन बाजू आहेत असं मला वाटतं आणि त्या दोन्ही बाजू समजून घेणं हे मला अत्यंत गरजेचं वाटतं. विज्ञान तंत्रज्ञानानं प्रगती केली.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.